तर सध्या इस्रायल आणि इराण या दोन देशांमधली परिस्थिती चिघळत चाललेली आहे. इस्रायलने इराणवर जोरदार हल्ला करत इराणचं कंबरडं मोडलंय. इस्रायलने ऑपरेशन रायझिंग लायनच्या माध्यमातून कारवाई करत इराणच्या अण्वस्त्र आणि सैन्य तळांवर हल्ले केलेत. या युद्धामुळे जगाचं टेन्शन आता वाढायला सुरुवात झाली आहे. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
इस्रायल आणि इराणमधलं युद्ध पुन्हा पेटलं. इस्रायलकडून इराणच्या सैन्य तळांवर हल्ले. हल्ल्यामध्ये इराणच्या सैन्य प्रमुखांसह वैज्ञानिकांचा मृत्यू. इस्रायल आणि इराण यांच्यामधला संघर्ष आता गंभीर होत चाललाय. मध्यपूर्व पुन्हा एकदा युद्धाचं मैदान बनलं असून इस्रायलनं अण्वस्त्र हल्ला करत इराणला उद्ध्वस्त केलंय. इस्रायलने केलेल्या हल्ल्यामध्ये इराणच्या आर्मी चीफसह अनेक टॉप कमांडर आणि न्यूक्लिअर शास्त्रज्ञ मारले गेल्याची माहिती आहे. इस्रायलनं मोठा हवाई हल्ला करत राजधानी तेहरानवर क्षेपणास्त्र आणि ड्रोन डागले. हल्ल्याच्या माध्यमातून आण्विक केंद्रही लक्ष्य करण्यात आल्याची माहिती आहे. या हल्ल्यामध्ये इराणनं आपल्या दोन खास माणसांना गमावलंय. I R G C chief of staff general Hossein Salami यांच्या मृत्यूची पुष्टी झाली. देशातले शक्तिशाली रिव्होल्युशनरी गार्ड्सचे प्रमुख होसेन सलामी यांचा मृत्यू झालाय असं इराणच्या स्थानिक मीडियानं म्हटलंय. इस्रायलकडून इराणची राजधानी तेहरानमध्ये बॉम्ब वर्षाव करण्यात आला. इस्रायलच्या हल्ल्यामध्ये इराणच्या revolutionary guard chief Hussein Salami यांचा मृत्यू झाला. इराणसाठी अणुबॉम्ब बनवणाऱ्या वैज्ञानिकांना टार्गेट करण्यात आलं. डॉक्टर मोहम्मद तेहरानची आणि डॉक्टर फेरेयदून अब्बासी या दोन वैज्ञानिकांचा हल्ल्यात मृत्यू झाला. इराणच्या अणुबॉम्ब बनवण्याच्या तळांना टार्गेट करण्यात आलं. इस्रायलकडून बॅलिस्टिक मिसाईल प्रोग्राम सेंटरवर हल्ला करण्यात आला. इराणकडून हल्ल्याच्या शक्यतेनं आता इस्रायलच्या सुरक्षा यंत्रणा हाय अलर्ट झाल्या. सीमेवर सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
रिव्होल्युशनरी गार्डचे चार उच्च अधिकारी मारले गेले आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन न्यूक्लिअर सायंटिस्ट मारले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये एक न्यूक्लिअर फॅसिलिटी तिथे एनरिचमेंट होतं न्यूक्लिअरचं तझान नानझनमध्ये, ती डिस्ट्रॉय झालेली आहे. त्याच्यानंतर अझरबैजानमधल्या तीन मिलिटरी साईट्स, त्याच्यानंतर नफासामधल्या दोन न्यूक्लिअर साईट्स आणि तेहरानमधले तीन साईट्स, अशा यांनी एकंदर दहा साईट्सवर हल्ला केल्याचा सध्या समोर येत आहे.
दरम्यान इस्रायल आणि इराणमध्ये सुरू असलेल्या युद्धसदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर इराणमधले भारतीय दूतावासानं सतर्क राहण्याचा इशारा जारी केला. भारतीय नागरिकांना आणि भारतीय वंशाच्या व्यक्तींना सतर्क राहत अनावश्यक असेल तर बाहेर पडणं टाळण्याचं आवाहन केलंय. स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार सुरक्षा प्रोटोकॉलचं पालन करायला सांगितलंय.
इस्रायल आणि इराणच्या या युद्धामुळे सध्या जगाचं टेन्शन वाढलंय. इस्रायल आणि इराण यांच्यात अनेक वर्षांपासून तणावाचे संबंध आहेत. आता तर अण्वस्त्रांचा वापर केला जात असल्यानं अमेरिकेसह महत्वाचे देश यावर बारीक लक्ष ठेवून आहेत. आता महासत्ता अमेरिका दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी करणार का? इतर मुस्लिम बहुल देश आणि एकंदर जगातले महत्वाचे देश काही हस्तक्षेप करतात का, याकडेच आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.